घरफोडी करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना 12 तासाच्या आत अटक करण्यात Mauda पोलिसांना यश मिळाले आहे. 28 डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन हद्दीत अविनाश प्रभुदास कांबळे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घराच्या समोरील दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून घरात असलेल्या लोखंडी अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने किंमत ६५,००० रुपयाचा मुद्देमाल चोरी करून घेऊन गेले होते. पोलिसांना मिळालेल्या तक्रारीच्या आधारे अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात चोरी गेलेल्या मालाचा शोध घेण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांनी पोलीस स्टेशन Mauda येथील डीबी पथकास मार्गदर्शन करून दिलेल्या सूचनेप्रमाणे डीबी पथकाने गुन्हा करण्याची पद्धत व गोपनीय मुखबीरच्या माहितीवरून कामठी येथील राहणारे विक्की उर्फ विडो राजू बोरकर वय 27 वर्ष राहणार कामगार नगर कामठी, अतुल देवेंद्र दुपारे वय 23 वर्ष राहणार रामगढ, आनंदनगर कामठी यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दोघांनीही मिळून मौजा शिगोरी व डहाळी येथे दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्या चांदीचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन साहित्य असा एकूण 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला आहे. सदर आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे, पोलीस उपनिरीक्षक महेश बोतले, पोलीस अंमलदार संदीप कडू, भास्कर मेटकर, गणेश मुदमाळी, रुपेश महादुले, दीपक दरोडे यांनी केली.